हॅलो, नमस्कार, मी पायल, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आणि पहिल्यांदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आज मी डीप क्लिनिंगला काढला आहे. डीप क्लिनिंग कशी करते, माझ्या ट्रॉल्या आहेत, मी ट्रॉल्या कशा साफ करते, घरातील चिकटपणा घालवण्यासाठी मी काय काय करते, माझ्या घरातले कुठले कुठले भांडे आहेत आणि मी भांडे घासण्यासाठी कुठलं लिक्विड घरचं तयार करते का बाहेरचं आणते, ह्या रिलेटेड तुम्ही एकदा अशी डीप क्लिनिंग करू शकता न कंटाळा येता. जर तुम्हाला का वेळ नसेल तरी पण तुम्ही कमी वेळात कसं मॅनेज करू शकता किचन आणि आपलं किचन एकदम छान ठेवू शकता, या रिलेटेड सगळे तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी, तुमच्या मनात जे प्रश्न आहेत त्यांची सगळ्याची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार. तर सकाळची देवपूजा करून घेतली आणि आता झाडांना फुलं छान यायला लागलीत आणि एक फुल जास्वंदाचं असलं मोठं मोठं येतं तर ते देवघरात इतकं छान दिसतं. आणि पावसाचं वातावरण झालं आहे. आता दसरा काढायचा, दसऱ्याच्या अगोदर दसरा घराचा काढायचा, तर इतका पाऊस आणि कसा काढणार हे देव जाणं. पण आपल्याला ह्या गोष्टी कराव्याच लागतात, कारण नवरात्राच्या आधी आपल्याला सगळी साफसफाई घराची करायची असते, सगळे कपडे धुवायचे असतात, तर ह्या गोष्टी तर कराव्याच लागतात दरवर्षी आपल्याला. आणि त्याच्यात पाऊस असतो, मग तर झाले कामं. आणि 15 दिवसातच सगळे आपल्याला करायचं असतं. 15 दिवस ही मिळत नाहीत, पण त्यातले आठ दिवसात तर करायचं असतं. तसं पित्र झाल्यावर ह्या गोष्टीला सुरुवात केली जाते, पण पित्र आमच्या नवरात्र चालू व्हायच्या 2-3 दिवसच अगोदर असतात, त्यामुळं मग त्या गोष्टी होत नाहीत. मग त्या गोष्टी गावाकडे पाळल्या जातात, त्यामुळं मी काही त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. फक्त घराची साफसफाई कशी होईल याच्याकडे माझं लक्ष असतं. तर आज रिषभ मला काम करू लागायला लागले, पण लहान मुलांनी आहे ना थोडीशी मदत केली ना ती खूप होते, कारण आपल्याला प्रत्येक गोष्टच असं थोडीशी मदत केली तर खूप होती आणि पटकन कामं होतात त्यासाठी. आणि ते खरंच लहान मुलं आपल्याला वाटतं की काम करत नाहीत, पण त्यांची मदत मिळाली ना कामं इतके फास्ट होतात. तर आज मला दोघंही कामं करू लागतात. आता रिषभ काम करू लागतोय म्हणून श्रीही आला, पण श्रीचं काही काम नाही, पण तो काही मध्ये मध्ये केल्याशिवाय राहत नाही. पण रिषभ मदत छान करतो आणि त्यामुळं मला थोडंसं आज हलकं वाटत होतं, कारण न्यायचं आणायचं हे कामं ही खूप असतात आणि मुलांनी मदत केल्यावर आपल्याला थोडंसं असं बरं वाटतं, कारण सर तर काही मदतीला नसतात. तर आता ह्या ट्रॉल्या मी अशा काढते. ट्रॉल्या काढल्यामुळे कचरा हे काढायला इतकं सोपं जातं. फक्त त्याला आहे ना एक बटन असतं, एकीकडलं वरती करायचं, एकीकडलं खालती करायचं, लगेच हे निघतं. आणि निघल्यामुळे ना असं आपल्याला स्वच्छता करताना असं अडचण येत नाही. नाहीतर हे ट्रॉल्या ते असले ना तर काढता येत नाही आणि याच्यामध्ये आपण कितीही काही करा. आणि आता मी आहे ना सामान काढताना माझ्याकडून काही काही सांडलं त्याच्यामध्ये, तर तेही मी स्वच्छ करून घेते आणि असं झाडून स्वच्छ करता येतं. मग ट्रॉली बाजूला काढल्यात, आता मी ही सगळ्याच काढून घेणार आहे. त्यामुळे मग स्वच्छता व्यवस्थित होते, कारण आपण ह्या गोष्टी असं डीप क्लिनिंग म्हटलं तर एकदाच वर्षातून व्यवस्थित होते. तसं डीप क्लिनिंग आपण महिन्याला करतो, पण त्याच्यासारखी ही डीप क्लिनिंग नसते, ही खूपच छान असते. आणि डीप क्लिनिंग आता खूपच घरामध्ये चिकटपणा तो होतो आणि दसरा येणार येणार म्हणून आपण थोडीशी कंटाळा करतो. दसऱ्याला काढता येईल आपल्याला, नवरत्नामध्ये साफसफाई करताना काढता येईल म्हणून कंटाळा करतो. म्हणून घर सगळं असं थोडंसं चिकट झालं होतं, तर मी घरीच लिक्विड बनवते. लिक्विड घरी बनवल्यानंतर आहे ना त्याचं इतकं रिझल्ट चांगला असतो, चिकटपणा एकदम निघून जातो आणि आपल्याला बाजारातून आणण्याची गरजही पडत नाही. आणि पण काम होतं आपलं. तर आता याचं लिक्विड बनवताना मी काय केलं आहे, जे भांड्याचं लिक्विड असतं ते घेतलं आहे, म्हणजे भांडे घासण्यासाठी आपण जो वापरतो तो घेतला आहे. आणि आपण जे धुणं धुण्यासाठी जे लिक्विड वापरतो ते घ्यायचं, नाहीतर निरमा घेतला तरी चालेल. निरमा एकदम छान, म्हणजे आपण जो कपडे धुण्यासाठी वापरतो तो घ्यायचा आणि त्याने इतकं छान निघतं. याच्यामध्ये मी दुसरं काहीही टाकलं नाही आणि त्याच्या एवढं मी थोडंसं घासलं, अगोदर थोडंसं पाणी टाकायचं आणि ते घासून घ्यायचं त्याने, तर लगेच चिकटपणा निघून जातो, जास्त घासायची गरज नाही पडत. आणि तुम्ही ते भांड्याला यूज करू शकता, नाहीतर मग गॅस हे धुण्यासाठी, आपल्या खिडक्या धुण्यासाठी, सगळं धुण्यासाठी, आणि चिकटपणा एक मिनिटात निघून जातो. हे विशेष आहे त्याचं. चिकटपणा म्हणलं की आपल्याला खूप त्रास होतो आणि दसऱ्यामध्ये तर चिकटपणाशिवाय काहीच नसतं आणि प्रत्येक गोष्ट धुवायची असते आपल्याला, तर त्यामुळं मग सगळं स्वच्छ निघायला पाहिजे, त्यासाठी ह्या गोष्टी करायला पाहिजे. आणि बाहेरचं लिक्विड आणण्यापेक्षा हे खरंच खूप छान होतं आणि निघतं खूप लवकर, जास्त घासत बसायची गरज नाही आपल्याला पडत. तर अगोदर मी झाडून मारून घेतला आणि नंतर मग हे घासून घेतलं. आणि या मी महिन्यातून एकदा घासून घेते, तरी पण आता नाही का दसरा येणार आहे, चला नंतर घेऊ घेऊ म्हणून ह्या वेळेस जरा थोडंसं चिकट झालं होतं, तर त्या लिक्विडनं लगेच निघलं. आणि आता मी स्वच्छ धुवून घेते. तर धुतल्यामुळं असं इतकं त्याची शाईन आणि ते व्हाईट आहे आणि त्याच्यात असं धुतल्यानंतर ते जास्त व्हाईट दिसतं आणि असं घर असं क्लीन असं दिसतं. आपण साफसफाई तर आपल्याला वर्षातून ही एकदा करावीच लागते, कारण आपल्या कोणाकोणाच्यात घट बसतात, तसं घट आमच्या गावाकडे बसतात, पण साफसफाई तर आपण कुठेही असले तरी करावीच लागते. आणि तसं उपवास असतात माझे, तर त्यामुळं मग साफसफाई. आणि आता या वेळेस तर आहे ना दसरा आला आहे आणि या सगळीकडे आहे ना पाऊस आहे आणि पावसामुळे ना कुठली गोष्ट वाळत नाहीये आणि काहीच करू शकत नाही, त्यामुळं मग सगळ्या गोष्टी घरातूनच करावं लागतात. आणि वाट तर किती पाहणार ना, एवढ्या वेळात होणारही नाही. आपण जर पाऊस थांबण्याची वाट बघत बसलो तर ह्या गोष्टी सगळ्या राहूनच जाणार आहेत. तर आता कपडे धुवायचे म्हटलं तरी आपण कपडे कसे धुणार, ह्या वर्षी मला असं वाटतंय दसरा फक्त घर साफ करण्यातच आहे, कपडे धुण्याचं आहे ह्या वर्षी काही टेन्शनच नाही, कारण पाऊसच आहे तर आपण कसे धुणार ना. तर असं जर पाऊस राहिला थांबला तर आपल्याला कपडे धुता येतील, नाही तर मग कपडे काही धुवायचं टेन्शनच मिटलं. तर आधी तर गॅस मी घासून घेते. गॅस तसं मी आहे ना रोज घासते. असं म्हणतात की गॅस रोज शेगडी गॅसची घासू नये, तर गॅसची शेगडी घासल्याशिवाय असं किचन क्लीन असल्यासारखं वाटत नाही. तर मी रोज रात्री माझं तेच काम असतं. मला कितीही सांगितले की बर्नल खराब होतील, हे झालं होतील, ते होते, पण ते माझ्या काही लक्षात येत नाही. मला असं कसं तर वाटतं म्हणून चिकट चिकट वाटतं, त्यामुळं मग मी रोज धुते. आणि आता ट्रॉल्या ट्रॉल्या असं मी किचनमधल्या सगळ्या ट्रॉल्या काढल्या आणि बाथरूममध्ये घेतल्या, कारण बाथरूममध्ये असं स्वच्छ व्यवस्थित करता येते. किचनवरच म्हटलं तर मग ते स्वच्छ करता येत नाही. आणि आता आपण सिटीमध्ये राहतो, त्यामुळे आपल्याला बाहेर काय अंगणात करता येत नाही, त्यामुळे घरात जे असेल ते असेल. तर मग बाथरूममध्ये मी थोडे भांडेही काढले होते. आता दसरा म्हटलं की सगळे हे कामं आलेच आणि हे केल्याशिवाय काय आपल्याला पर्याय नाही. आणि ट्रॉल्या अशा मस्तपैकी घासून घेतल्या. तशा माझ्या ट्रॉल्या आहे ना क्लीनच राहतात, पण चिकट थोड्याफार तर होतातच ना, त्यामुळं मग त्या सगळ्या अशा स्वच्छ करून घेतल्या. त्यामुळं मग असं मग अगोदर स्वच्छ करून घेतल्या ना आपल्याला मग थोडंसं सोपं जातं. आणि त्या थोड्याशा सुकायला ठेवल्या ना मग लगे लावून टाकायच्या. आणि मग जसे आपल्याला भांडे होतील तसे तसे लावले ना आपल्याला हसत खेळत आपला दसरा निघतो. नाहीतर दसरा म्हटलं की असं डोक्याला टेन्शन येतं की हे करू का ते करू, ते करू का हे करू, असं टेन्शन येतं. आणि घरात राडा तर तो वेगळाच दिसतो. त्यामुळं कधीही आहे ना दसरा काढताना अगोदर भांडे बिंडे काढायचे, बाजूला एका साईडला ठेवायचे, आणि जे तर आपल्याला सगळं साफसफाई करून घ्यायची आणि जेवढे भांडे घासतील तसे तसे ठेवून द्यायचे. म्हणजे आपल्यालाही टेन्शन नाही आणि दसऱ्याचं डोक्याला टेन्शन आल्याशिवाय राहत नाही आणि दगदग तेवढीच होते. त्यामुळं मग असा हसत खेळत दसरा काढायचा, जास्त लोड घ्यायचा नाही, नाहीतर आपल्याला आजारी पडल्याशिवाय काही पर्याय नाही त्याच्यात. तर माझा दसरा तर आता मुलांना बघत बघत काढावा लागतं, तर मी तर तसंच करते. आता मी ट्रॉल्यांचं वरचं ते सगळं धुवून घेतलं आहे आणि मग आता ट्रॉल्या मी लावून टाकणार पुसून आणि त्यानंतर मग भांडे घासायला घेणार. आता ट्रॉल्या सरांना सांगितलं लावून द्या तेवढ्या मग, आणि याच्यात एवढे भांडे बसतात, असं व्यवस्थित ठेवता येतात त्यामुळं. आणि ट्रॉल्या एकदा स्वच्छ झाल्या ना दुसरी कामं पटपट होतात. आणि भांडे म्हणाल तर मी असं डिवायडेशन करते की पितळेचे भांडे, स्टीलचे भांडे, प्लास्टिकचे भांडे, आता सगळ्याच प्रकारचे असतात, तर ते वेगवेगळे करते आणि वेगवेगळे मग घासून घेते, म्हणजे पटपट होतात. तर आता पेटपूजा तर झालीच पाहिजे, आता एवढं काम केलंय म्हणल्यावर. आणि मी काय केलं की आता एवढा दसरा काढायचा म्हणलं पटकन व्हावं म्हणून इडली केल्या होत्या. आणि सकाळी इडली करायच्या होत्या, पण सकाळी काही केल्याच नाहीत, दुपारीच्या जेवणातच इडल्या तयार झाल्या. तर इडल्या खूप छान झाल्या होत्या. आणि असे अगोदर आता सगळा स्वयंपाक करण्यापेक्षा म्हणलं एकदा इडल्या केल्या की रात्री डोसे करता येतील, म्हणजे आपलं भागेल आणि माझं कामही दसऱ्याचं व्यवस्थित होईल. त्यामुळं मग मी अशी आयडिया केले. तर चटणी केली होती, इडल्या केल्या होत्या आणि सांबर केलं होतं. मग ते सगळं करायलाही थोडासा वेळ झाला. आधी सगळं क्लीन केलं आणि मग केलं आणि नंतर मग भांडे घासायला बसले मी. तर असं मी ताट वाढवून घेतलं आहे, या तुम्ही ही इडली खायला. आणि नंतर मी असे डबे ते सगळे मोकळे करून घेतले आणि मग नंतर घासायला घेतले. नाहीतर मग कसं होतं, एक घासा एक परत रिकामं करा, त्याच्यापेक्षा आपल्या सगळं रिकामं करायचं. आणि मी किराणा भरताना असं करते की आता दसरा आला आहे तर किराणा कमीच, जेवढा दसऱ्यापर्यंत जाईल तेवढाच करते आणि नाहीतर मग असं ह्या डब्यातलं होता त्या डब्यात, त्या डब्यातलं होतं या डब्यात, यासाठी आहे ना मी किराणा आहे ना दसरा म्हणजे आपले नवरत्न झाल्या नंतर भरते, तसं ॲडजस्ट करून घेते. आणि आता इथं मी भांडे घासायला, आता भांड्याला लिक्विड मी आहे ना घरचंच बनवते, तर त्यामुळं आहे ना असं चिकटपणा आणि निरमा आहे ना, आपण असं म्हणतो की पांढरे डाग पडतात, पण थोडंसं निरमा टाकलं ना चिकटपणा इतका निघून पटकन निरमा मी यूज करते. आणि दसरा म्हटलं ना आपण रोज स्वच्छता करत असेल ना, पण दसऱ्यामध्ये कुठनं एवढा धूळ चिकटपणा येतो देव जाणे, पण तेवढा निघतोच, तर असं होतं. तर मी स्वच्छ सगळे भांडे करणार आहे आणि नंतर मग आता वाळू घालायचं टेन्शनच आहे. आता वाळू कुठे घालायचे, कारण बाहेर तर ऊन येत नाही आणि हवाही थंड एकदम, त्यामुळे वाळण्याचं टेन्शनच आहे. तर मग मी काय करते, घरामध्येच असं कपडा टाकते आणि त्याच्यावर असे भांडे सगळे ठेवते आणि फॅन फुल करते. तर बघा मी घरामध्ये भांडे आहेत ना असे टाकले तरी पण भांड्यावर एकही डाग नाही आणि निरम्यामुळं चिकटपणाही दिसत नाही. आपले डाग असतील ना ते पण निघून जातात. त्यामुळं मग मी शक्यतो ही ट्रिक वापरते. तर त्यामुळे माझे भांडे एकदम क्लीन निघतात आणि स्वच्छ दिसतात, तर आणि नव्यासारखे दिसतात, मुळे म्हणजे छान चमक राहते त्यांना. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.